आपल्याला जे कार्यकर्ते स्वतःहून काम करायला तयार आहेत, म्हणजे असं कोणी ढकलाढकली करायची, हे नको मी नको त्याला करा त्याला नको ह्याला करा असं नाही, तर स्वतःची इच्छा असली पाहिजे. आणि साधारणपणे शासकीय कर्मचारी जरी असले तरी त्यांनी आठवड्याला एखादा दिवस दिला, महिन्यातून एक दोन दिवस दिले तरी काम होते, नाहीतरी आपण रात्रंदिवस थोडंच संघटनेचं काम करतो. अडचणीच्या वेळेला ज्या ज्या वेळेला आपण एकमेकाला बोलवतो त्यावेळेला आपण ज्या वेळेला तसे प्रसंग येतात त्यावेळेला एकत्र येतोच ना. पण दररोज आपण दैनंदिन याच्यामध्ये आपापले सगळे घरगुती कामं, नोकरीचे कामं हे सगळे केल्यानंतर आपण कधीतरी रविवारची सुट्टी समजा किंवा पंधरा दिवसाला एकदा, महिन्याला एकदा, आठवड्याला एकदा आपण एकत्र बसतो आणि संघटनेचं काम करत असतो. त्याच्यामुळं परवा द्रौपदी मुर्मूंनी म्हणले होते बघा की तुम्हाला कुणी अडवलंय बाबा समाजात जायला, मी I S आहे, मी I P S आहे, मग तुला सरकारनं असं का पत्र काढलं का की तू समाजामध्ये जाऊ नको, असं कोण म्हणताय मला सांगा, असं मागच्या पंधरा ऑगस्टच्या भाषणामध्ये त्यांनी बोलले होते बघा. त्याच्यामुळं कसं आहे की ज्याला आवड आहे त्या माणसाला बरोबर सवड मिळते. अनेक धंदे असणारे सुद्धा माणसं संघटनेत काम करतात आणि जे बिनकामी माणसं आहेत ते करत नाही, असे भरपूर उदाहरण आहेत. त्याच्यामुळं मला असं वाटतंय की आपण स्वतःहून बाबा मी काम करतो असं म्हणून जर पुढं आलं तर जास्त चांगलं राहील. आणि ही जबाबदारी कसं आहे की स्वतःच्या मनानं घ्यायची जबाबदारी आहे. आता सरांनी बोलल्याप्रमाणे नवरकेले साहेबांनी सांगितलं आपल्याला की आता काय झालं, मागं आपल्याला प्रत्येक ठिकाणी फिरणं शक्य नव्हतं, त्याच्यामुळं आपण काय केलं, पुस्तिका तयार केली होती सर. आता ती पुस्तकं एक दहा एक आणले होते, मागं खाली ठेवले होते आपण बघा, मागं ठेवले होते. हां, तर ती माहिती पुस्तिका जी आहे ना, त्या माहिती पुस्तिका आपण छापल्यामुळं सर एवढ्या लवकर महाराष्ट्रात पोहोचू शकलो आपण. त्याचं पी डी एफ आम्ही पाठवायचं एखाद्या अधिकाऱ्याला आणि त्यांनी परत आम्हाला फोन करायचं की सर तुम्ही या, आणि त्याच्यामुळं त्याचा एवढा मोठा फायदा झाला की त्याच्यानंतर आता आपल्या काशी कापडी समाजाचे जे अध्यक्ष आहेत रमेश कुंदूर म्हणून, ज्यांनी आपल्या ह्याच्या आळंदीच्या कार्यक्रमाला एक लाख अठ्ठावीस हजार रुपये त्यांच्या समाजाकडून देणगी दिली होती आणि त्याच्यामुळं तो कार्यक्रम फार चांगल्या पद्धतीने आपण पार पाडू शकलो. तर त्या त्यांनी सुद्धा सांगितलं की त्यांची प्रेस आहे स्वतःची, की त्यांनी सांगितलं सर याची एक आवृत्ती तयार करा चांगली, अजून तुम्हाला काय बदल करता येतं ते करा आणि त्याचं एक पुस्तिका आपण तयार करू आणि ती घराघरात कशी पुस्तिका पोचेल. आता रेणके साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की ती घराघरात कसं पुस्तक पोचेल, घराघरात आयडॉल म्हणून दौलतराव भोसलेचा फोटो कसा पोचेल, जे लोक विचार करतील ना हे बी एस फोर काय तर लिहिलेलं आहे, फोटो दिलेला आहे, माहिती पुस्तिका दिलेली आहे, ते वाचून तर बघतील, वाचल्यानंतर मग फोटो वगैरे त्यांना कळेल ते काय चाललंय ते. आणि हा ना कॅलेंडर तर करू ना, होय ना.
कॅलेंडर कॅलेंडर तयार केलं बरं. वार्षिक कॅलेंडर तयार केलं तर.
आता कसं होतंय सर, आपल्यात वासुदेव समाज संघटना, गोंधळी समाज संघटना, काही जोशी समाज संघटना, काही घिसाडी समाज संघटना, अशा अनेक संघटना आहेत आपल्या याच्यामध्ये.
त्याच्यामध्ये ते काशी कापडी समाज संघटना आहे, प्रत्येकजण कॅलेंडर काढते सर. आणि ह्या प्रत्येकांना मी विनंती केलेली आहे. आता रेणुका समाज, रेणुका गोंधळी समाज संघटना म्हणून आपल्या नाशिकला ती स्वतंत्र कॅलेंडर खूप मोठं काढतात. तर मी सगळ्यांना विनंती केली की बाबा तुम्ही स्वतः कॅलेंडर काढू नका, आपण सगळे मिळून कॅलेंडर काढू. तुम्हाला कुणाचे वाढदिवस, कुणाचे फोटो पाहिजेत, तुम्ही जे कॅलेंडरमध्ये टाकता ते सगळे आपण याच्यात टाकू आणि एक मोठा कॅलेंडर आपण काढू. आपल्यामध्ये काही लोक कुंडली तज्ज्ञ आहेत, भयानक मोठे कुंडली तज्ज्ञ आहेत, भयानक मोठे अभ्यासक आहेत ह्याचे आपले भविष्यकार, भविष्याचे सुद्धा.
ज्योतिष ज्योतिष.
तर त्या लोकांना सुद्धा बोललो मी, त्यांनी म्हणले सर आम्ही सगळं जे काय भविष्य लागणार आहे सगळं आम्ही तयार करून देतो. राशी भविष्य, दररोजचं भविष्य, दररोजचं काय वर्तमान आहे ते सगळं आम्ही त्याच्यामध्ये तिथी वगैरे रोजचं असतं ना ते ह्या मागच्या बाजूला पूर्ण आम्ही तयार करून देतो म्हणले आणि अद्ययावत देतो, जे आतापर्यंत म्हणजे काल निर्णयमध्ये सुद्धा लोक बघणार नाहीत आणि आपल्याकडे बघतील. तर डिसेंबरमध्ये तो ते नियोजन आहे त्या कॅलेंडरचं. आणि हे सगळ्या समाजाने मिळून जर आपण त्या बी एस फोरच्या खाली केलं तर ते सगळ्यात चांगलं राहणार आहे. सतरा कॅलेंडर आपण काढतो, त्याला कुणीही बघत नाही, कारण ते काल निर्णय असल्याशिवाय त्याचा काही उपयोगच होत नाही, कारण बाकीची माहिती त्याच्यात काय नसते. जसं ते लाल आणि निळं छापलं जातं तसं फक्त छापून मिळतं ना, त्याचा काहीच उपयोग होत नाही. तर ते एक नियोजन आहे. हे पुस्तक आणि जे फोटो सरांनी आता सांगितलं तर ते एक आपण नियोजन करू की एक पुस्तिका आणि आपल्या दौलतराव भोसलेचा फोटो कसा घराघरात पोचेल, हे एक चांगली आयडिया आहे. आणि हरिभाऊने सांगितल्याप्रमाणे आपण हरिभाऊ सुरुवातीला तोच प्रयत्न केला होता तीन चार वर्षाखाली की हे संघटनेचे अध्यक्ष, आता अध्यक्ष कसे झाले, मला अध्यक्ष व्हायचं, मी दोघा चौघाला सोबत घ्यायचं, दोन हजार रुपये दिले की धर्मादायमध्ये एक रजिस्ट्रेशन होतंय आणि ती चार कागद पिशवीत गुंडाळून माझ्या कुठल्या तरी झोपडीच्या कोपऱ्यात ठेवून द्यायचे, त्याला कधी पुन्हा मी बघत नाही, उंदरानं कातरून टाकलेत काहीच माहीत नाही. या अशा संघटना आहेत साडेपाचशे. तर आम्ही काय केलं की ज्या ज्या वेळेला आता आम्हाला कळालं की बाबा लातूरमध्ये आलो, लातूरमध्ये गोंधळी समाज संघटना कार्यरत आहे, आमचे राजेश भांडे सर आहेत, राजेंद्र वनारसे आहेत, अजून कोणतरी आहे. आम्ही काय केलं की इथं आल्यानंतर त्या दौऱ्यामध्ये आम्ही प्रत्येकाला भेटायचा प्रयत्न केला आणि प्रत्येकजण आम्हाला भेटले. आम्ही त्यांना सांगितलं किंवा ही ही आयडिओलॉजी आहे, तुमच्या संघटना आहेत ना, तुम्हाला बंद करा म्हणत नाही आम्ही, तुमच्या संघटनाला कुलूप टाका, तुमच्या समाजाचे कार्यक्रम घेऊ नका असं कोण म्हणलं, कार्यक्रम तर घ्यावाच लागणार आहेत, पण हे कार्यक्रम घेताना बॅनर जे आहे ते बी आपल्या बी एस फोरचं लावा.
कार्यक्रम गोंधळी समाजाचा होऊ द्या, जोशी समाजाचा होऊ द्या, गिजाडी समाजाचा होऊ द्या, पण बॅनर जे लावायचं ना ते बी एस फोर लाव. कुणालाही वाट कुणालाही सांगताना सांगितलं पाहिजे की हा बी एस फोरचा कार्यक्रम आहे, जोशी समाजाचा नाही, गोंधळी समाजाचा नाही, पण समाजाचा पूर्ण कार्य, नुसते पूर्ण गोंधळी समाजाचा कार्यक्रम होऊ द्या, काही हरकत नाही, पण तिथं बी एस फोरचं बॅनर लावा. सगळ्यांनी जर बी एस फोरचं बॅनर लावलं तर ती एवढं प्रसिद्धी होईल त्याची की प्रत्येक जण म्हणेल बी एस फोरचाच कार्यक्रम चालू आहे कुठे. वासुदेवामध्ये तेच चालू आहे, जोशात तेच चालू आहे, आपल्या शिकलकरामध्ये तेच चालू आहे, कताऱ्यामध्ये तेच चालू आहे. काय बाबा हे सगळीकडे बी एस फोरच लागले आणि एक प्रकारचं असं चांगलं वातावरण तयार होईल. आपापल्या संघटना आपण जीवन ठेवा, संपवून टाका. आपला आम्हा आम्हाला त्याच्याशी काय बी एस फोरला देणं घेणं नाही. आपल्याला काय करायचं आपण समर्थ आहात त्याच्यामध्ये, तुम्हाला त्याचा अधिकार आहे, तुम्हाला काय करायचं. फक्त एवढं करा की आपण सगळे त्या संघटनेत आपण एका समाजाचे म्हणून जसे आहात तसं पूर्णच्या पूर्ण बी एस फोरचे आम्ही म्हणून काम केलं पाहिजे, बाकी काहीच अपेक्षा नाही. कोणी संघटना बंद करावी ह्याच्यात आमचा इंटरेस्टच नाही सर. त्यांच्यात त्यांनी काम करावं, पण बी एस फोर म्हणून त्यांनी बी एस फोरच्या सोबत सगळ्यांनी यावं. आणि ह्या सगळ्या संघटना जर बी एस फोर सोबत आल्या तर ह्याला चांगले दिवस यायला काही वेळ लागणार नाही. कारण कसं असतं सर, जे प्रवाहाच्या विरोधात पोहतात ते फार कमी असतं. आता आपल्याला एखाद्या पाण्यातून पलीकडे एखादी मेंढी टाक, मेंढर पाठवायची असली, एक मेंढर उचलून टाकावं लागते मध्ये. एक उचलून पाण्यात नदीत टाकलं की ते कडेला गेलं की बाकी सगळे मेंढे काट्या घेऊन थांबा, ते थांबत नाही सर. सगळे धडा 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 उड्या मारणार आणि सगळे त्या कडेला निघून जाणार. तर अशी परिस्थिती आणि तीच परिस्थिती उद्या येणार आहे. आज ऐंशी टक्के संघटना समाज सर फक्त काठावर उभारून बघायला ती बुडतंय, ते बुडतंय बुडतंय, आम्ही पवायला लागलो. आणि आम्ही ज्या वेळेला त्या काठाच्या पलीकडे जाऊ आणि जवळपास आता आम्ही काठाला आलोय असं म्हणायला हरकत नाही, कारण रिस्पॉन्स एवढा चांगला आहे सगळ्या मोठ्या अधिकाऱ्यामधून. कारण आज आम्हाला कसं आहे की आज आम्हाला मोर्चे काढायची गरज नाही, आम्हाला मोर्चाचं नियोजन करणाऱ्या लोकांची गरज आहे, त्या मोर्चाला पैसा पुरवणाऱ्या माणसाची गरज आहे, त्या मोर्चाला सगळ्या सुविधा पुरवणाऱ्या माणसाची गरज आहे, त्याचं निवेदन काय असावं हे तयार करणाऱ्याची गरज आहे. आम्हाला आज मोर्चा काढणाऱ्याची गरज नाही. त्याच्यामुळं आम्ही फक्त वैचारिक लोकांपर्यंत पोहोचायचं हे चाललं. प्रमुख माझा आता प्रत्येकाला पत्रिकेवरून पाठवताना सुद्धा मग मी फोन केले होते की प्रमुख कार्यकर्त्यांना घेऊन या, ज्यांना हे कळतंय बोललेलं, ज्याला काहीतरी करावं अशी इच्छा आहे आणि जे काय करणार आहे, ज्याला काही कळतच नाही असं त्या माणसाला आज उपयोग नाही. हक्कासाठी त्याच्याच लढायचं आपल्याला, शेवटी त्याचाच विजय होणार आहे. आपण तर आजही स्थिरच आहोत.
पण आपल्याला ते सगळं करावं लागणार आहे, आपल्या माध्यमाशिवाय ते होऊ शकणार नाही. तर आता आपल्याला हे जिल्हा कार्यकारिणी जे तयार करायचे आहे त्याच्यामध्ये विविध समाजाचे माणसाला नेतृत्व मिळावं, वेगवेगळ्या समाजाच्या माणसाने नेतृत्व करावं, स्वतःहून जे सक्षम आहेत माणसं त्या माणसाने पुढं यावं अशी माझी अपेक्षा आहे. आणि त्याच्यानुसार मग आपले जिल्ह्यातले चार पाच जे काय आपण पदं निवडू ते माणसं पुन्हा बाकी इतर समाजाच्या माणसाला इन्व्हॉल्व करून घेतील. आणि ज्या जिल्ह्यामध्ये आपण आहोत, आता मी राज्याचा अध्यक्ष, पण मी ह्या जिल्ह्यात आहे, मी ह्या जिल्ह्यात माझ्या जे कोणी अध्यक्ष असेल त्याचाच आदेश मानणार, त्याच्यासाठी मी कार्यकर्ता ह्या जिल्ह्यातला, मी महाराष्ट्राचा अध्यक्ष नाही. त्याच्यासाठी महाराष्ट्राचा अध्यक्ष समजा जे कोणी व्यक्ती होईल त्याच्यासाठी मी कार्यकर्ता आहे. जोशी सर इथं कार्यक्रम ठेवला आहे, समजा मी बाहेरच्या जर कुठं कार्यक्रमाला गेलो असेल इतर जिल्ह्यात तरच गेलो, पण मी इथं असलो आणि तुम्ही माझे संपर्क करून जर ठ बोललेला असलो तर मी याच बरोबर थांबणार आणि इथल्या जिल्हाध्यक्षाच्या खांद्याला खांदा कार्यकर्ता म्हणून मी काम करणार. मी अध्यक्ष आहे, मला कशाला बोलवतो, तुमच्या तुम्ही बघा, असा प्रकार होणार नाही. ज्या ज्या आता आमच्या नांदेडला गेलो, आमच्या नांदेडमध्ये माणिकराव रेणके साहेब आहेत, कोषाध्यक्ष आमचे बालाजी डोईजड साहेब आहेत, तर तिथे गेल्यानंतर बालाजी डोईजड किंवा रेणके साहेब म्हणणार नाही की मी राज्याचा, मला बोलू नका. तिथल्या अध्यक्षाने यांना बोलावलं साहेब कार्यक्रम आहे तर यांना जावंच लागणार. तर अशा पद्धतीचं म्हणजे ते आयडिओलॉजीच आहे, बायोलॉजीच आहे तसा, ते सगळ्या गोष्टी काय म्हणजे एका चार तासात दोन तासात मी नाही सांगू शकत, पण ह्या पद्धतीचं काम असावं आणि सगळ्यांनी मिळून जर सगळ्याचा सन्मान ठेवून आपण जर करू शकलो तर खूप मोठं काम करणार होतं. फक्त एकमेकाचा सन्मान आपल्याला राखला पाहिजे आणि ते प्रत्येकाने राखावं अशी माझी विनंती आहे. तर आता सगळ्याला आपल्याला विनंती आहे की आपण आता आपली कार्यकारिणी निवडताना आपल्या आळंदीच्या कार्यक्रमामध्ये आपल्या लातूर जिल्ह्याचे सचिव म्हणून उत्तम भोसलेची आपण निवड केलेली आहे, महासचिव म्हणून, उभं राहा. हां, तर ते रिटायर झालेले आहेत, एस टी महामंडळामध्ये होते आणि पूर्ण वेळ देऊ शकतात, त्याच्यामुळे त्यांनी मान्य केलं की सर मी वेळ देतो आणि त्यांना त्यांचं सचिव म्हणजे महासचिव केलं होतं लातूर जिल्ह्याचं. तर लातूर जिल्ह्याचा अध्यक्ष, लातूर जिल्ह्याचे उपाध्यक्ष, लातूर जिल्ह्याचे कार्याध्यक्ष असे आपण एक चार पाच पदं जर निवडली तर त्या चार पाच पदा लोकांनी परत समाजामध्ये शिकलकर आहेत आपल्या. त्या जयसिंग टाकला बोलावलं होतं पण ते काय आले नाहीत. जयसिंग टाकला हरिभाऊन मी बोललो होतो, ते येतो म्हणले होते, आले नाहीत. त्याच्यानंतर वैदू समाजाचे धनगर आहेत, त्याचं आडनाव धनगर आहे, ते आले नाहीत, दुर्गा धनगर. म्हणजे अशी बरीच मंडळी आहे चांगली पूर्वी काम केलेलं आहे. हां, तर ते नंतर हे दोन चार आपले पदाधिकारी निवडल्यानंतर परत त्यांना बोलवून घेऊन एखादी बैठक घेऊन परत त्यांची आपण निवड करू.
बोलवून घेऊन द्या त्यांना जबाबदारी द्या, बोलवून घेऊन जबाबदारी द्यायची. आता आज उपस्थित नाही म्हणून त्याला टाळता येत.
तर आता सर्वांनाच विनंती आहे की स्वतःहून आपलं बाबा मी तयार आहो असं कोणीतरी म्हणावं असं मला वाटतंय.